मुंब्रा बायपास येथील जुना टोलनाका संकुलात एका महिलेसह एक व्यक्ती अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी युनिटचे प्रभारी उपनिरीक्षक विजय सानप यांना सूत्रांकडून मिळाली होती. त्याआधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एनडीपीएसचे पोलीस निरीक्षक सानप व त्यांच्या पथकाने आरोपी मोहम्मद याला अटक केली. फैजान अब्दुल गफार मेमन, तरन्नुम अफजल फणशॉपकर यांना ताब्यात घेतले. झडतीदरम्यान तीनशे दोन ग्रॅम एमडी व इतर साहित्य जप्त करण्यात आले. अटक करण्यात आलेल्या अंमली पदार्थ विक्रेत्यांची पोलिसांकडून कसून चौकशी केली जात असून ते या ठिकाणी अंमली पदार्थ कोणाला आणून विक्री करत होते. या प्रकरणी महिलेसह एकूण दोन आरोपींविरुद्ध मुंब्रा पोलीस ठाण्यात एनडीपीएस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुबरे आणि पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या आदेशानुसार ही मोहीम सुरू करण्यात आली असून भविष्यातही ही कारवाई सुरूच राहणार असल्याचे मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले.
पोलीस ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर यांनी वेळोवेळी आदेश दिलेले आहेत की आपल्याला ठाणा शहर हे नशामुक्त करायचं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण दोन टीम फॉर्म केलेले आहेत, एक ए पी I Surwade साहेबांची आणि एक पी एस I Sanap सरांची. या दोघांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. एकवीस तारखेच्या एकवीस डिसेंबरच्या सकाळी साडेसात वाजता त्यांनी जे आपला बायपासचा जो टोल नाका आहे बंद पडलेला, तेथे फैजान अब्दुल गफार मेमन आणि तरन्नुम अफजल फनसोपकर हे शिळफाटा इथे राहणारे दोघ जण, एक युवक आणि युवती आहे, त्यांच्याकडनं तीनशे दोन ग्रॅमचा सहा लाख तेवीस हजाराचा एम डी हा पदार्थ आहे नशेचा, तो पकडलेला आहे आणि एक मोठी.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.